नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज.
नमस्कार.
नमस्कार.
आज आपण वाठार किरोली जिल्हा परिषद गटाच्या राष्ट्रीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार प्रतिभा जितेंद्र भोसले यांचे पती, सरपंच परिषदेचे महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष जितेंद्र भोसले यांच्याशी राजकीय प्रचार आणि एकंदरीत बाकी राजकीय परिस्थिती गटामध्ये याबाबत चर्चा करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आता तुमचे जिल्हा परिषदेचे उमेदवार आणि पंचायत समितीचे उमेदवार कोण कोण आहेत?
या ठिकाणी वाठार किरोली जिल्हा परिषद गटामधून माझी पत्नी सौ प्रतिभा भोसले या जिल्हा परिषद गटासाठी निवडणूक लढवत आहेत. तसेच आर्वी गणासाठी उदय जाधव हे आर्वी गणासाठी पंचायत समितीसाठी निवडणूक लढवत आहेत आणि वाठार किरोली गणासाठी सौ वैशाली बंडलकर या निवडणूक लढवत आहेत.
आता कुठल्या टप्प्यात प्रचार आलाय?
प्रचार सध्या अजून अंतिम टप्पा आला नाही, पण मध्यम टप्प्यात आला आहे.
विरोधकांचं किती आव्हान वाटतंय तुम्हाला?
अजून आव्हानच उभं राहिलं नाही. आणि आव्हान कुणाला असतं? जो कार्य करतो, राजकारणामध्ये कार्य करणाऱ्या माणसाला आव्हान निर्माण होत नाही. का होत नाही? तर ते कार्य असतं आणि कार्य हे थेट केल्याशिवाय कार्य होत नाही. आम्ही कार्य केलंय, त्या कार्याचं फळ या वाठार जिल्हा परिषद गटातील सर्व मतदार बंधू भगिनी देणार आहेत.
तुमच्या पत्नी प्रतिभाताई भोसले पंचायत समिती सदस्य असताना तुम्ही मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना पंचायत समितीच्या माध्यमातून शेतीसाठी लागणारे उपकरण, काय म्हणतो, साहित्यांचं मोठ्या प्रमाणात देऊन सहकार्य केलं होतं. नेमकं काय काय त्यावेळेला तुम्ही किती सहकार्य केलं शेतकऱ्यांना?
तसं पाहायला गेलं तर त्यावेळेला पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे, आदरणीय बंटी पाटील, सतेज पाटील हे ग्रामीण विकास राज्यमंत्री होते आणि त्यामुळं मला सर्व राजकीय जीवनात अतिशय कमी वयात प्रवेश केल्यामुळं या ठिकाणी प्रशासन कसं काय चालवायचं, प्रशासनात काय कुठं मिळतं हे मला ज्ञात असल्यामुळं मी या ठिकाणी डायरेक्ट मंत्रालय पातळीवरून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निधी आणून जवळपास प्रत्येक शेतकऱ्याला मागेल त्याला मग पाण्यातली मोटर असेल, सायकल कोळपा असेल, मुलींना सायकली असतील, आटा चक्की मशीन असेल, STP machine असतील, औषध फवारणीचे पंप असतील, तसेच ताडपदरी तर ट्रकनं वाटप या ठिकाणी केलेलं आहे. जवळपास माझ्या मते 8 कोटी रुपयाचं शासनाचं आणि 8 कोटी लाभार्थी हिस्सा असं 16 कोटीचं वाटप त्यावेळेला या कोरेगाव तालुक्याला आलं. त्यात मी जरा सगळ्यालाच माहीत आहे, मी थोडासा करवंदरी आणि चलाक कार्यकर्ता आहे, त्यामुळे त्यातले मी काही सांगणार नाही की ते आणलं, पण माणूस राहिला नाही. माझा गण तर पूर्ण झाला, पण पलीकडचा गण बी करून पूर्ण गटाला ज्या ज्या लोकांनी माझ्याकडे मागणी केली होती त्यांना घरपोच सेवा दिली की जेणेकरून त्या फक्त व्यक्तीने सातबारा उतारा आणि 50% भरायची रक्कम द्यायची. मला वाटतं ह्या परिसरातली एकही विहीर शिल्लक राहिली नसेल मोटर बसवायची. एका एका व्यक्तीने 5-5 मोटरी माझ्याकडे या ठिकाणी पाण्यातले नेलेले आहेत आणि सगळी घरपोच सेवा दिली आहे. इतकी सेवा मला नाही वाटत कुणी कुठल्या पंचायत समिती सदस्य काळात मिळाली असेल. आणि जे काम केलंय ते केलंय, बरं बोलण्यापेक्षा खरं जे आहे सत्य ते मी बोलतो.
आता जर जिल्हा परिषद गटात तुम्ही निवडून आला तर तुमचं काय विजन आहे, काय काम करायचं आहे तुम्हाला आता?
या ठिकाणी माझं विजनच आहे. मी तुम्हाला निवडणूक अर्ज भरल्यानंतरच या ठिकाणी मी बातमीच तुम्हाला सगळ्यांना करायला सांगितलं की जसं माझं नागझरी गाव मॉडेल महाराष्ट्रामध्ये झाले, अख्ख्या महाराष्ट्रात नागझरीतले नाव आहे आणि महाराष्ट्रातून लोक बघायला येतात, पण जेणेकरून की ह्याच्यातनं इतर राज्यातनं सुद्धा जम्मू काश्मीर सरकारचं पथकसुद्धा या गावाला भेट देऊन गेलं. मग इतकं सुंदर गाव मॉडेल केलं. तसं माझ्या एकच लक्षात आहे की हा जिल्हा परिषद गट मॉडेल करायचा. या जिल्हा परिषद गटामध्ये मग रस्त्याच्या सुविधा नाहीत, समजा पाण्याच्या सुविधा का बऱ्याच गावांना अपुऱ्या आहेत, गटर अंतर्गत आरोग्यासाठी बांधलेली नाहीत, तसेच या ठिकाणी प्राथमिक शाळा डिजिटल झालेल्या नाहीत, तसेच या ठिकाणी शेतकऱ्यांना पाणंद रस्ते नाहीत. तर मी एकच नियोजन ठरवलंय की माझं सगळ्यात मोठं विजन असणार की जेवढे पाणंद क्षेत्र रस्ते आहेत, ते मी मातोश्री पाणंद योजनेमधून या ठिकाणी संपूर्ण पाणंद रस्ते करणार आणि ते डांबरीकरणासह पूर्ण करणार. तसेच या ठिकाणी शेतकऱ्यांना इतर सुखसुविधा पंचायत समितीच्या माध्यमातून, जिल्हा परिषद माध्यमातून ज्या दिल्या जातात त्या सगळ्या घरपोच सेवा करणार, ते सर्व शेतकऱ्यांना ज्ञात आहे. आणि कंपनी CSRमधून या ठिकाणी मग नाम फाउंडेशन असेल, दीपस्तंभ ट्रस्ट असेल, इतर कंपन्या असतील, या कंपन्यांच्या माध्यमातून मी गावोगावच्या प्रत्येक अंतर्गत रस्ते असतील, बोळ रस्ते असतील, आरोग्याच्या सुविधा असतील, आरोग्य विभागाचं जे या ठिकाणी थोडंसं ढिसाळ नियोजन चाललंय ते त्याच्यावर कंट्रोल करून या ठिकाणी सुखसुविधा करणार. जसं नागझरीमध्ये टेलिमेडिसिन भारत फोर्जचं आहे, मोफत सेवा दिली आरोग्य सेवा, तशी प्रत्येक गावाला मोफत आरोग्य सेवा देणार. या ठिकाणी डिजिटल शाळा करून जी शाळा या ठिकाणी वाबळेवाडीची शाळा आहे त्या धर्तीवर मी माझ्या जिल्हा परिषद गटातल्या सगळ्या शाळा पूर्ण म्हणजे त्या पद्धतीनं करण्याचा मी प्रयत्न करणार आणि करणारच.
आता तुम्ही घर टू घर फिरत आहे, असं दिसत आहे की तुम्ही होम टूम केले सर्व. आता तुम्हाला कुठल्या समस्या जास्त जाणवत आहेत की ह्या समस्या तातडीने करणे गरजेचे आहेत, ह्याच्या उपाययोजना?
आता सध्या जिल्हा परिषद गटामध्ये रस्ते नाहीत आणि रस्ते नव्हतेच, खड्डे पडलेले होते. परंतु आम्ही मधल्या काळात तुम्ही पाहिलं, आपण तो आवाज उठवला, त्यामुळे आता सध्या जिल्हा परिषद गटातले खड्डे तात्पुरते भरून घेतलेले आहेत. परंतु रस्ता हा मोठा दुतर्फा दोनतर्फी असणारा रस्ता पूर्ण करणं हे विजन असणार आहे. मग या ठिकाणी जिल्हा नियोजन मंडळात असेल, पालकमंत्री असतील, यांच्याकडे मागणी करून शेवटी जरी सरकार कोणाचंही असलं तरी सरकार हे सगळ्यांचं असतं, पक्ष निवडून येस तोपर्यंत असतो, हा प्रोटोकॉल आहे. आणि त्यामुळे जो कार्यकर्ता ज्या पद्धतीनं वाटचाल करून निधी आणतो त्याला कुठल्याही पक्षाची बंधनं नसतात. काम करणाऱ्याला, कार्य करणाऱ्याला भरपूर निधी मिळतो आणि मी ते माझ्या गावाच्या ह्याच्यातनं दाखवून दिलेलं आहे.
आता तुमची लढत भाजप आणि राष्ट्रवादी बरोबर आहे. नेमकी तुम्ही कुणाला तुमचं प्रतिस्पर्धी मानता?
आता सध्या जर पाहायला गेलं तर आत्ताच तुम्ही म्हणल्यानुसार आम्ही घर टू घर केले. मला वाटतं दुसरं कोण पोचले का नाही माहीत नाही. एखादा उमेदवार तर जाऊ बी शकणार नाही काही अडचणीमुळे, ते काही बोलणार नाही, त्या सगळ्या मतदारसंघाला माहिती आहे का जाऊ शकत नाही. परंतु या ठिकाणी आम्ही दोघंही उभा आहेत, माझी पत्नी आणि आम्ही घर टू घर, होम टू होम केले. कारण शेवटच्या टोकाचा मतदार असला तर तो मतदार आहे. अगदी श्रीमंत असला तरी त्याला एक मत द्यायचा अधिकार आहे आणि गरीब असला तरी एक मत द्यायचा अधिकार आहे. त्यामुळं घर टू घर जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेतले, भाऊ कोणाला काय अडचण आहे, जे शेवटच्या टप्प्यातला आहे त्याला समजा घरकुल नाही त्याला घरकुल देणार. ज्या विशेष घटक मागासवर्गीय वस्ती आहेत त्या विशेष घटक योजना एक शासनाची असते, त्यामधून 5 लाख रुपये त्या कुटुंबाला मिळतात. ती योजना एकही लाभार्थी शिल्लक ठेवणार नाही. माझा विजन आहे की विशेष घटक योजनेमधून संपूर्ण या ठिकाणी मागासवर्गीय कुटुंबांना त्या विशेष घटक योजनेचा लाभ देऊन 5 लाख रुपये पर कुटुंबाला मी झेडपीच्या माध्यमातून मिळवून देणार.
नाही, पुन्हा आपला विषय तिथंच राहतोय की तुमची नेमकी लढत कुणावर, भाजप का राष्ट्रवादी?
आता प्रतिस्पर्धी काय अजून निश्चित झालेलं नाही. पण माझं मत आहे कसं, मी दोन प्रतिस्पर्धी मानितच नाही. का माहिती आहे का, माझा चेहरा आहे, मी खूप वर्ष काम करतोय. माझ्या पत्नीनं पण 5 वर्ष पंचायत समितीला आक्रमक काम केले. जरी ती अशी ओपन स्टेजवरनं माझ्यासारखी आक्रमक नसली तरी सभागृहात अख्ख्या तालुक्यानं पाहिले माझ्या पत्नीचा चेहरा. ते म्हणजे तिथं खाली बैठा बैठा चेहरा जबरदस्त आहे माझ्या पत्नीचा आणि त्यामुळे ती सभागृहात आतमध्ये काम करणार. आणि आता तुमचा जो प्रश्न तुम्ही विचारला, ती लढत कसं काय परिस्थिती आहे आता सध्याची परिस्थिती तुम्हाला सांगतो तरी की जेवढी लोक आहेत, जेवढं मतदार आहेत ते थेट आमचे आहेत.
आमचेचा अर्थ तुम्ही समजून घ्या. आणि ज्याचा थेट हृदयाशी कॉन्टॅक्ट असतो पुढच्या, तुम्ही माझ्या थेट ओळखीचा आहे, तुमच्या हृदयात काहीतरी माझ्याबद्दल असताच, तशी थेट जी आस्था आहे जितेंद्र भोसले या नावाला, ती चमत्कार घडवून जाणार आहे. त्यामुळे मी यांना प्रतिस्पर्धी मानायचा विषय घेत नाही. आणि त्यात असं झालंय, दुग्ध शर्करा योग म्हणलं तरी बोगस ठरणार नाही. त्याचं कारण असं की एक उमेदवार आहेत, त्यांनी बऱ्यावर दराचा कार्यक्रम केला आहे, त्यामुळे त्यांचा कार्यक्रम करेक्ट करा टपलेले आहेत.
होणार तसं?
100% होणार. असं का होणार नाही? त्यांचा कार्यक्रम होणार. आता दुसरे उमेदवार आहेत, ते काय झेडपीचे उमेदवार असणार का नसणार हे तुम्ही ठरवा. कारण जिल्हा परिषद कोण लढवू शकतो की सरपंच असला पाहिजे, पंचायत सदस्य असला पाहिजे, त्याचं पूर्ण जिल्हा परिषद 21 गावात नेटवर्क असलं पाहिजे, त्यांना ओळख असली पाहिजे पूर्णपणे. मी त्यांना मी तसं म्हणू शकणार नाही, म्हणणार बी नाही. दुसऱ्याला कमी लेखणं मला ती योग्य नाही. मी राजकीय धुरंधर कार्यकर्ता आहे, मी खूप वर्ष राजकारण केले, गावची सत्ता 6 पंचवार्षिक मी ताब्यात ठेवली, त्यामुळे मी तसं म्हणणार नाही. पण जे प्रोटोकॉल आहे, जसे पहिलीत पोरगा शाळेत घालायचा आणि तो मुलगा पहिलीतनं दुसरी, दुसरीतनं तिसरीत, असा 10वी 12वी ग्रॅज्युएट करतो, तर डायरेक्ट तुम्ही त्याला नेऊन ग्रॅज्युएटच्या वर्गात बसवला, BAला बसवला तर BComला बसवला, तर त्याचा प्रवेश तर होणारच नाही, पण त्याला काही कळणार नाही. म्हणजे हे बी वास्तव आहे, हे समजून घ्या तुम्ही. म्हणजे हे बी राजकारणात टप्प ठरलेलं आहे. आणि त्या सगळ्या टप्प्यात जर विचार केला तर आम्ही पती पत्नी त्या टप्प्यामध्ये 100% बसतोय, कारण आम्ही पंचायत समिती केली, 5 वर्ष चांगलं काम केले, त्यामुळे आमचा अधिकार आहे, आमचा हक्क आहे आणि आम्ही जनतेला तो मागतोय. आम्ही 5 वर्ष काम केले, त्या 5 वर्षाचा पगार मी मागितलेला नाही, तो ह्या निवडणुकीत घरोघरी जाऊन मागितला, मी काम केलं, मला पगार द्या, त्यामुळे त्यांना हक्कान द्यायला लागेल आणि देणार आहे जनता.
तारगावमध्ये जे आहेत त्यांच्यावर त्यांना बी अनुभव आहे तसा, म्हणजे 82 पासून त्यांची ग्रामपंचायतीवर सत्ता आहे, आता कारखान्यावर व्हाईस चेअरमन आहेत.
त्यांना अनुभव राजकीय दृष्ट्या अनुभव जास्त आहे, परंतु काही चुका घडून जातात ना राजकीय जीवनामध्ये, त्या चुका दुरुस्त न होणाऱ्या असतात.
त्यांनी विकास केला ना त्यांच्या गावात.
त्यांच्या गावात विकास आता जातानाच तुम्हाला पुलाखालनं जाताना दिसतोय विकास. ते माझ्या मी पहिलं काही काम करणार तर तो पहिला रस्ता करून घेणार. मी जे म्हणजे शासकीय निधी नाही मिळाला तर माझ्याकडे माझ्या घरी सगळं आहे, ते नेऊन तिथं ते रस्ता तेवढा पहिला करून घेणार, कारण आमचीच गाडी त्या खड्ड्यात गेली तिथं ती चढताना मी बघतोय 30-35 वर्ष झाले तो रस्ता तसाच आहे. मग रेल्वे करीत नाही, कोण करीत नाही, त्याचा मी स्वतः लक्ष घालून, माझा शब्द आहे तुम्हाला आणि जनतेला शब्द आहे की तो पहिला रस्ता पहिलं काय काम करणार तर ती तारगावचा तो खालनं वर जाणार रस्ता करेक्ट करून घेणार. जर भले शासनाचा नाही निधी मिळाला तर स्वखर्चानं करणार, पण करून घेणार.
मग विकास आता त्यांनी केला नाही ते तुम्ही बघा, मी नाही सांगितलं. तसेच मतदारांना गाठीभेटी दरम्यान एक मुद्दा प्रकर्षानं आम्हाला जाणवला आणि मतदारांच्या मुखामधून आला की एखाद्या व्यक्तीला किती सत्ता असाव्यात, मग पंचायत समिती बी त्यांना, जिल्हा परिषद बी त्यांना, जिल्हा बँक बी त्यांना, कारखाना बी त्यांना, सत्तेचं विकेंद्रीकरण कधीतरी झालं पाहिजे ना, तो एक लय महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्यामुळं जनतेच्या म्हणजे मतदारांच्या मनामध्ये एक वेगळ्या पद्धतीची चीड निर्माण झाली की एका व्यक्तीकडे किती पदं असली पाहिजे आणि त्यामुळं या ठिकाणी तो एक मोठा तोटा या जिल्हा परिषद गटामध्ये समोरच्या आमच्या उमेदवाराला या निवडणुकीमध्ये झालेला दिसून येणार आहे.
म्हणजे घराणेशाहीचा मुद्दा.
हां, आणि घराणेशाही किती वर्ष असावी याला मर्यादा आहे. आणि राजकीय वहिवाट जर एकाच घरात पारंपरिक वहिवाट जर राहत गेली तर काय बरोबर नाही. बघा, एखादं पीक एखाद्या जमिनीवर सारखं सारखं येत नाही, त्याचा बिवड बदलावा लागतो. त्यामुळं या निवडणुकीत 100% वहिवाट बदल होणार आहे. या ठिकाणी माझी पत्नी प्रतिभा भोसले, पंचायत समिती आर्वी गणातून उदय जाधव आणि वाठार गणातून वैशाली भंडलकर हे तीन उमेदवार हाताच्या पंजावरती या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. काँग्रेसमधून या ठिकाणी मूळ आमचं दैवतच काँग्रेस आहे, जन्मच काँग्रेसमधूनच सुरुवात झाली, काँग्रेसमध्येच या ठिकाणी आम्ही आत्ता निवडणूक लढवतोय. आदरणीय या तालुक्याचे माजी आमदार शंकरराव जगताप असतील, नुकतेच या काँग्रेसच्या चिन्हावरती निवडून आलेले भीमराव काका जरी अगदी भाजपमध्ये ते असले तरी त्यांचाही सगळा प्रवास काँग्रेसमधनंच झालेला आहे. आणि हा गट काँग्रेस प्रिय आहे. काँग्रेसला मी हाताचा पंजा घेतल्यानंतर संभ्रम निर्माण झाला होता मधल्या काळात. मला वाटते तुमच्या कोणाकडनं तरी बातमी सुटली, जितेंद्र भोसले बाणाच्या टोकाकडे लक्ष दिसते, पण कसं असते, टोक एकीकडे दाखवायचं असतं आणि फिरून दुसरीकडे वाटचाल करायची असते. ते राजकारणाचा प्रोटोकॉल असतो, त्यानुसार आम्ही हाताचा पंजा काय असतो, हाताच्या पंजाला किती या ठिकाणी महत्त्व आहे आणि ते चिन्ह तो पक्ष हृदयात आहे माणसांच्या, आणि त्यामुळे ते जे ठरलेलं मतदान आहे ते फिट असते आणि ते पुन्हा नंतर जे उमेदवार चांगला असेल, त्याचा चेहरा चांगला असेल, त्यांना मिळालं की त्यांचा विजय सुकर होतो. त्यामुळं आमचं केलेलं पहिलं काम सगळ्या या वाठार किरोली जिल्हा परिषद गटातल्या सर्व लोकांना एवढंच ज्ञात झालं की कार्य कोण करणार आहे. आत्ता सध्या वाठार किरोली आणि खास करून मला सांगायचे आत्ता जवळजवळ 12 जिल्हा परिषदेच्या निवडणूक सुरू आहेत. 12 जिल्हा परिषद गटामध्ये एक गट असा आहे की तो आजही यशवंतराव चव्हाणांच्या विचाराने सुरू आहे. या गटामध्ये अजून कुणीही कसलीही अपेक्षा मतदारांनी केली नाही. एकच अपेक्षा त्यांना आहे की या गटाचा विकास झाला पाहिजे. विकास या शब्दासाठी निवडणूक लढत असलेला या 12 जिल्ह्यातला फक्त वाठार किरोली गट आहे आणि तो गट या ठिकाणी कार्य कोण करतो, कार्य कुणी केलंय, कार्य करणारा कार्यकर्ता कोण आहे, त्यालाच मतदान होणार आहे आणि हे तुम्हाला 9 तारखेच्या निकालात दिसून येईल. त्यामुळं या ठिकाणी मी सर्व मतदार बंधू भगिनींना एकच विनंती करतो की <clears throat> खूप वर्षाची माझी बी इच्छा आहे जिल्हा परिषदमध्ये काम करायची आणि जिल्हा परिषदमध्ये काम करून प्रत्येकाच्या दारापर्यंत पोहोचायचं. एक फोन केला की घरपोच सेवा देणारा आमचा उमेदवार प्रतिभा भोसले असणार आहे, दुसरे दोन खालचे पंच समितीचे उमेदवार असणार आहेत आणि तिन्ही उमेदवार भरघोस मताने या वाठार किरोली गटातील मतदार बंधू भगिनी निवडून देतील आणि देणार आहेत, एवढं मी स्पष्ट करतो. धन्यवाद.